त्यांनी सभा आयोजित केली. ती सभा होती का महिलांचे अश्लील चाळे करून दाखवणारा नेता तुम्ही आणला होता, हेच लक्षात आलं नाही. त्या निर्लज्ज पाशा पटेलनी आमच्या महिलांवर अतिशय घाणेरड्या प्रतिक्रिया दिल्या. मुस्लिम समाजाच्या महिला कधीही घराच्या बाहेर नसतात, बुरख्याच्या बाहेर सुद्धा त्या पाहायला भेटत नाहीत. आणि त्यांनी हातद्वारे करून अतिशय घाणेरड्या पद्धतीने रात्रीची महिला, रात्रीच्या आजीबाई आल्या आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडल्या. त्याला म्हणा, नालायका, तुला लाज वाटली पाहिजे, तू काय बोलत होतास? एखाद्या आमच्या महिलांच्या तू प्रचार संदर्भात मतं मागायला आला होता का? आमच्या महिलांची इज्जत काढायला आला होता? हेच
सगळ्या महिलांच्या यांनी हे केलेला आहे, अपेक्षा अपमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व महिला निषेध करत आहोत. या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा जोपर्यंत दाखल होणार नाही त्या तोपर्यंत इथल्या एकही महिला कुठेही जाणार नाहीत. एवढं मी
अंतकरणापासून हा शब्द मला लागलेला आहे, कारण की त्याला सुद्धा आया बहिणी आहेत का? तो आकाशातून असा टिपक्यासारखा पडलाय का? फक्त मला एवढंच वाक्य बोलायचं होतं.
पाशा पटेल हे एक मुरब्बी नेते आहेत, तरी त्यांनी काल जे वक्तव्य केलं ते सगळ्या स्त्रियांनी त्यांचा निषेध करावा आणि महाराष्ट्रात कुणीही भाजपला मतदान करू नये, कारण प्रचाराची संस्कृती फार खालवलेली आहे. असा प्रचार इथून मागे कधीच नव्हता आणि जो विकास पुरुष आहे त्या विकास पुरुषालाच सामान्य जनतेने निवडून द्यावं, कारण हे जर आले सत्तेत तर हे काय करतील ह्याचे उदाहरण आत्ताच दिसून येत आहेत. त्याच्यामुळं पाशा पटेलचा आणि राम शिंदेचा मी निषेध करते.
सबसे पहली बात, बीजेपी के पास कोई मुस्लिम चेहरा है नहीं, ना वो कोई धर्म को मानकर विकास करते. तो एक मुसलमान के नाम पर एक धब्बे को लेकर आए थे. मैं समझती हूँ वो मुसलमान ही नहीं, उन्होंने अपना ईमान बेचा है. जिस तरह से उन्होंने औरतों के बारे में बात की, बुजुर्गों के, ज़ईफ़ों के बारे में बात की, तो मुझे लगता है ऐसे कीड़े को इधर कर्जत जामखेड में लाना ही नहीं था. एक नाली का कीड़ा है उसने जिसने बात की, उसको हम मुसलमान ना पूछते ना जानते, हमको मालूम भी ना उसका नाम क्या है और वो किधर का है. और उसको लाकर जब तुम इतनी बुरी तरीके से बातें करने के लिए बोले, तो ऐसे राम शिंदे जैसे कैंडिडेट को उसकी बीजेपी ने टिकट लेनी चाहिए अगर उनमें इंसानियत होंगी तो, क्योंकि उसने पूरी कर्जत जामखेड की महिलाओं के साथ साथ पूरी भारत की महिलाओं का अपमान किया है. तो इसके लिए खास करके हम निषेध करने के लिए यहाँ पर आए और उसके ऊपर गुना दाखिल करेंगे. अगर इन लोग गुना नहीं लेंगे तो हम यहाँ उपोषण के लिए बैठ जाएंगे. धन्यवाद.
मी जयश्री वांजकर. एकीकड भाजप सरकार संपूर्ण महिलांना लाडकी बहीण म्हणतं, लाडक्या बहिणीची इज्जत अशी रस्त्यावर आणायची म्हणल्यावर तुम्ही कसले लाडके भाऊ? फक्त म्हणायचं की लाडकी बहीण, लाडकी बहीण. लाडकी बहीण असले तर भावानी तो अधिकार पण असावा त्या भावाचा की त्या महिलेचं रक्षण केलं पाहिजे. त्या महिलेला फक्त लाडकी बहीण म्हणायचं, एकीकडे बाया नाचवायच्या आणि एकीकडे लाडकी बहीण म्हणायची. लाडकी बहिणीला नाचवल्या जात नाही.
सारखे आहोत, पण दादांनी एक सुद्धा वायपट शब्द वापरलेला नाही. आणि या माणसाने, राम शिंदे पण आमचे भाऊ आहेत, दादा पण आमचे भाऊ आहेत, पण एवढा फरक का? का अशी भाषा वापरतात स्त्रियांबद्दल? ती पटलेली नाही, त्याला अटक करा, नाही तर आमच्या ताब्यात द्या.
राबवता आणि 1,500-1,500 रुपये देऊन तुम्ही महिलांना लाडकी बहीण म्हणता, पण जर तुमची लाडकी बहीण असेल तर तुम्ही स्वतः तिथं उभा राहून बसून जर समजा एखादा नेता महिलांविषयी असं बोलत असेल तर तुम्ही ऐकतात आणि टाळ्या वाजवतात, हसता, म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे की उद्या जर तुम्ही आमदार झाले तर आम्हाला महिलांना काय सुरक्षा मिळणार आहे तुमच्यापासून, हे आम्हाला आत्ताच कळतंय.
भूमी इथं स्त्रीचा खूप मोठा आदर केला जातो आणि आदर करत असताना राम शिंदे साहेबांनी हा पाशा पटेल कुठला काय माहित नाही त्याला बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी स्त्रियांच्या बद्दल इतकं वाईट वाईट बोललं. तिथं किती हजारो स्त्रिया होत्या, तरी त्या स्त्रियांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. म्हणजे ही कुठली संस्कृती? बायकांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे की आपण ह्या अशा वक्तव्यावर टाळ्या वाजवतो. आणि या पाशा पटेलचा आम्ही निषेध करतो, काळ्या फिती बांधून आम्ही यांचा निषेध करतो. ही परत ही असली खदरावळ परत जामखेडमध्ये आली नाही पाहिजे. बीजेपी.